नमस्कार. आता सायली आणि अर्जुनचं कॅन्डल लाईट डिनर हे कॅन्सल झालेलं असतं, त्यामुळे आता सायलीला वाईट वाटत असतं, कारण सायलीमुळेच ते कॅन्डल लाईट डिनर आता कॅन्सल झालेलं असतं. त्यामुळे अर्जुन हा नक्कीच नाराज असणार असं समजून आता सायली एक काम करते, छानपैकी कॅन्डल लाईट डिनर आपल्याच बेडरूममध्ये तयार करते. एक टेबल घेते, त्याच्यावर चार कॅन्डल लावते आणि सगळं काही व्यवस्थित सजवते. आता कॅन्डल लाईट डिनर मस्त होते असं वाटलं पाहिजे असं तयार करून आता ती जेवणाचं ताट भरायला जाते. तर इकडे अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. त्यानंतर सायली ही त्याच्या बेडरूममध्ये आता जेवणाचं ताट घेऊन येते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, माझं मिस युनिव्हर्स सांगत होतं की मला माझ्या बायकोसोबत कॅन्डल लाईट डिनर करायचं होतं आणि ते आता पूर्ण होणार. आता अर्जुन खुश असतो. सायलीने भरून आणलेलं ताट ती आता टेबलावर ठेवते आणि छानपैकी सजवलेल्या कॅन्डल ती आता पेटवते आणि कॅन्डल लाईट डिनरला सुरुवात करते. अर्जुन खूप खुश असतो, कारण त्याच्या मनासारखं कॅन्डल लाईट डिनर होत असतं. आता सायली पहिला घास बनवते आणि अर्जुनला भरवते. अर्जुन खूप खुश असतो. अर्जुन बोलतो, वाव मिस सायली, काय सांगू तुम्हाला, अहो मी अरेंज केलं होतं ना त्याच्यापेक्षा पण कितीतरी छान असं कॅन्डल लाईट डिनर तुम्ही घरीच अरेंज केलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. आता सायली खुश झालेली असते, कारण तिच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं आणि अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो. तर इकडे महिपत हा बिथरलेला असतो. तो आता जाऊन दामिनी देशमुखला घेऊन पोलीस स्टेशनला येतो आणि पोलीस स्टेशनला दामिनी देशमुख येते आणि ती पोलिसांसमोर बसून म्हणते, कोण आहे ती लेडी कॉन्स्टेबल जिने साक्षी शिकरेला हात लावला, बोलवा तिला. आणि आता त्या लेडी कॉन्स्टेबलला बोलवलं जातं. त्यानंतर दामिनी देशमुख म्हणते, तुम्हाला म साक्षी शिकरेला हात लावायची परमिशन कोणी दिली? तुम्हाला माहिती आहे ना तिची वकील कोण आहे? तिची वकील आहे दामिनी देशमुख. आणि आमच्या माणसाला हात लावायची तुमची हिंमतच कशी झाली? आता एक काम करा, सस्पेन्शनसाठी तयार राहा. आत्ताच्या आत्ता तुम्हाला कसं सस्पेंड करता येईल त्याची मी तजवीज करते. असं बोलून ती म्हणते, आत्ताच्या आत्ता तुम्हाला सस्पेंड करण्याची मी पूर्णतः तयारी केलेली आहे, राहत सस्पेन्ससाठी तयार. आता ती सस्पेंड होणार ह्या विचाराने ती सुद्धा हादरलेली असते. महिपतला आता थोडंसं बरं वाटत असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.